क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
दिव्यांग आयुक्तालय पुणे येथे आयुक्तांच्या खुर्चीला गांधीगिरी पद्धतीने पुष्पहार व फुले प्रहार संघटनेकडून अर्पण. आज दिव्यांग आयुक्तालय पुणे येथे प्रहार दिव्यांग महाराष्ट्र राज्य अध्यक्ष धर्मेंद्रजी सातवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग आयुक्तालय येथे आयुक्तांची बदली झाली व त्यांच्या मूळ जागी अतिरिक्त चार्ज महेश पाटील साहेब यांना मिळाला. चार्ज मिळूनही ते उपस्थित राहत नाहीत, त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक दिव्यांगांवर हेलपाटे मारण्याचे संकट व प्रश्न प्रलंबित पडलेले आहेत. यानिमित्त प्रहार संघटनेने दिव्यांग आयुक्तालयाच्या खुर्चीला हार घालून हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्र राज्य सचिव तुकाराम मुंडे साहेब सदर विश्वास लक्ष केंद्रित करून दिव्यांगांची होत असलेली हेळसांड सोडवण्यासाठी ठोस पाठपुरावा करा व दिव्यांगांना न्याय मिळवून द्यावे ही नम्र विनंती. प्रेस मीडिया लाईव्हसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी अशोक मासाळ.
जय प्रहार. मी किशोर तुकाराम मोरे, मी दिव्यांग आहे व माझी पत्नी रुपाली किशोर मोरे ही पण दिव्यांग आहे आणि माझे वडील तुकाराम मोरे हे सुद्धा पॅरालिसिसमुळे गेले 10 वर्ष झालं ते पण अपंग झाले. आम्ही सध्या आम्ही आणि व माझी आई आम्ही चौघं सध्या भाड्याच्या घरात राहतो आहे. आम्हाला कुठेही घर नाही. काय आम्ही वेळोवेळी मी म्हाडाच्या याला अर्ज केला पण माझं तिथं काय नंबर लागत नाही. लकी ड्रॉमध्ये माझा नंबर लागत नाही, त्यामुळे मला घर काय मिळालं नाही. मी वेळोवेळी पुणे महानगरपालिका असो वा म्हाडा असो नाही SRA असो या योजनेत सगळीकडे फॉर्म भरला आहे, पण मला अजून एकदासुद्धा न्याय मिळाला नाही. तर लवकरात लवकर न्याय मिळावा ही सरकारला मायबापाला माझी नम्र विनंती आहे.
पाय नाही, दोन डोळे नाही, अशा लोकांना न्याय द्यायचं काम असतं. परंतु ज्यांच्याकडे अतिरिक्त कारभार आलेला आहे परंतु ते त्या खुर्चीवरच बसायला तयार नाही, एवढे ते उदासीनता आहे. राज्याचे सचिव तुकाराम मुंडे साहेब हे खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. दिव्यांगांना प्रामाणिकपणे न्याय देण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यांची निवड झाल्यापासून दिव्यांगांच राज्यातील लाखो दिव्यांगात आनंद आहे साजरा करत आहे दिव्यांग बांधव. परंतु हाताखालचे जे लोक आहेत, जो स्टाफ आहे, त्यांनी दिव्यांग बांधवांना त्याच आत्मीयतेने त्याच प्रोत्साहितपणे काम करायला हवं, परंतु त्यांच्याकडून होत नाही. आज आम्ही ही दिव्यांग बांधव प्रहार संघटनेच्या वतीने ह्या खुर्चीचे जे आहेत दिव्यांग कल्याण आयुक्त, त्या या खुर्चीची पूजा करत आहे आणि मागणी करत आहे की ह्या दिव्यांग आयुक्त कार्यालय झाल्यापासून आजपर्यंत 20-25 दिव्यांग आयुक्त झाले, 20 ते 22 दिव्यांग आयुक्त लोकांनी ह्या पदाचा कारभार केलेला आहे. परंतु एक दोन जर सोडले, कुणीही आपला कालावधी पूर्ण केलेला नाही. 3 वर्षाचा कालावधी कुणी पूर्ण केलेला नाही. जे ते येते वर्ष 6 महिन्यासाठी येते आणि निघून जाते. म्हणजे दिव्यांग हक्क कायदा 2016 आहे. एखादा अधिकारी आला की त्याला तो कायदा समजायलाच भरपूर वेळ जातो, परंतु ते इथं नसल्या कुणीच थांबत नाही. उदासीनतेमुळे इथं काम करतात आणि आपली बदली लगेच करून घेतात. पण त्यामुळे लाखो राज्यातील जे दिव्यांग आहेत बांधव, त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्नाकडं तसंच पडून आहे. जे इथं फक्त दिव्यांग शाळा, कर्मशाळा यावरच जास्त फोकस केला जातो, पण त्या दिव्यांग शाळा कर्मशाळा ज्या राज्यात आहेत त्याच्यावर महाराष्ट्राचं जे बजेट आहे राज्य सरकारचं, त्यातला 90% पैसा त्याच्यावर खर्च होतो. आणि त्या 90% पैसा जे राज्य त्या शाळेवर खर्च होतो, ते शाळेत एकूण विद्यार्थी आहे किती? 40,000. आणि त्यांना शिकवणारा तो स्टाफ धंदा करण्याचा, ह्या 40,000 विद्यार्थ्यांसाठी सगळं बजेटचे पैसा खर्च होतो 90%. पण महाराष्ट्राचे 60-70 लाख या दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी पैसा शिल्लक राहत नाही. म्हणजे एक तर सरकार कुठल्याही पद्धतीने दिव्यांगांसाठी बजेटही वाढवत नाही त्यांच्या पुनर्वसनासाठी, आणि दिव्यांग मंत्रालय फक्त नावासाठी स्वतंत्र झाले. जे शासनाने शासन निर्णय काढला होता की 2200 2000च्या वरती कर्मचारी स्टाफ भरू होते का, प्रत्येक जिल्हा लेवलवर कार्यालय करू, परंतु ते कुठल्याही होताना दिसत नाही. आज दिव्यांग मंत्रालय होऊन 2 वर्ष होत आले, पण कुठेही कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग त्यांची नियुक्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळं दिव्यांगांना अतिशय त्रासाला सामोरे जावं लागत आहे. आणि आज आम्ही या गांधीगिरी पद्धतीने ह्या खुर्चीला हार घालून एवढी शासनाला, शासन मायबाप आहे त्यांना विनंती करतोय की आम्हाला 2 डोळे नाही, 2 हात नाही, 2 पाय नाही, अशा आमच्या 70-80 लाख लोकांकडे न्याय द्यायचं काम हे दिव्यांग आयुक्त कार्यालयाकडे यांच्याकडे आहे. आणि त्या कार्यालयावर ज्या अधिकारी नियुक्त करताना त्याला पूर्ण वेळ तो त्या कार्यालयाला खुर्चीला न्याय कसा देईल त्या पदाला, हे शासनाने राज्य सरकारने पाहावं. कारण 3 वर्षाची पूर्ण कारकीर्द त्यांनी पूर्ण केल्यानंतरच आणि प्रामाणिकपणे संवेदनशीलपणा दाखवून जर केला तरच खऱ्या अर्थाने दिव्यांग बांधवाला राज्यातील लाखो न्याय मिळू शकतो.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.